डब्यासाठी झटपट अशी शिमला मिरची आणि बटाटा सुकी भाजी. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त अशी शिमला मिरची आणि बटाटा सुकी भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याकरता दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून मोठ्या साईजमध्ये कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहे, म्हणजे आपला बटाटा काळा पडणार नाही. एक चार ते पाच मध्यम आकाराची शिमला मिरची आतमधला गर काढून कट करून घेतलेला आहे अशा मोठ्या आकारामध्ये. आता कढईमध्ये तेल टाकले थोडेसे आणि त्यानंतर आपल्याला बटाटा आता तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी एक चव येते भाजीला आणि भाजी पण चवीला खूप छान लागते, टेस्ट पण वेगळी येते. आणि आता पूर्ण बटाटा मी टाकून घेतलेला आहे, छान असा तेलामध्ये आता परतवून घ्यायचा आणि मस्त असा आता झा पटपट थोडासा किंचित मोठा गॅस करून थोडासा पटपट भाजून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता मी झाकणसुद्धा ठेवलं होतं, पण झाकण ठेवताना माझ्याकडून कॅमेरा ऑफ होता. आता बघू शकता थोडासा बटाटा आता तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर मी तो काढून घेणार आहे. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आता शिमला मिरचीसुद्धा मी परतून घेणार आहे, म्हणजे शिमला मिरचीचं जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि भाजी खायला खूप सुंदर लागल. तुम्ही नक्की ह्या प्रकारे शिमला मिरची आणि बटाटा सुकी भाजी डब्यासाठी तुम्ही नक्की बनवून बघा. तुमचा डबा, मुलांचा डबा अजिबात पूर्ण रिकामा येईल आणि त्यांना खूप आवडेल. आणि बघू शकता तर शिमला मिरचीसुद्धा भाजून झाली आहे. बघा शिमला मिरची आणि बटाटा. आता बघा दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले, लसूण कट करून घेतला आणि एक मोठा टोमॅटो कट करून घेतला. आता आपण त्याच कढाईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे आणि आता जिरं टाकायचं आहे आपल्याला, जिरं मोहरी टाकायचं आहे. आपण बटाटा आणि शिमला मिरची भाजून घेतली, गॅस चालू होता म्हणून आपल्या कढाईचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, पण अजिबात काही भाजीला झालेलं नाही, तो फक्त वरच्यावर कलर आहे. आणि लसूण झाल्यानंतर आता आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि मस्त असा कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की या प्रकारे शिमला मिरची बटाटा भाजी करून बघा, खूप सुंदर टेस्टी लागते, खायला पण खूप छान लागते. तुम्हाला मॅगी मसाला घालायचा असला मुलांकरिता तुम्ही घालू शकता, खूप छान अशी चव येते. आता बघा कांदा आपला छान असा तेलामध्ये परतल्यानंतर आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. एक दोन चम्मच मी मिरची पावडर घातली, नंतर एक चम्मच हळद पावडर घातली, त्यानंतर एक चम्मच छोटा गरम मसाला घातला, त्यानंतर एक छोटा चम्मच मी धना पावडर घालते. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही मसाले वापरू शकता, असं काही नाही की हा मसाला वापरल्यावरच भाजी छान होते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आणि बघू शकता तुम्ही साठवणीचा काळा मसालाही वापरू शकता. नंतर बघा आता मसाल्यामध्ये मस्त आपला टोमॅटो टाकून घेतलेला आहे, छान असं परतवून घेतलं. नंतर आपण जो बटाटा तेलामध्ये आपण वाफवलेला होता तो ट बटाटासुद्धा आपण टाकून घेतलेला आहे. आता परत एकदा भाजी मस्त हलवून घ्यायची आणि छान अशी आता वाफ येऊ द्यायची थोडीशी बटाट्याला, म्हणजे बटाटा थोडासा आपला मस्त असा शिजून येणार आहे. आणि शिमला मिरची खूप लवकर होते, आपण ती पण तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. आता बघा असं मस्त थोडंसं मी पाणी सोडलेलं होतं, म्हणजे मसाला लागणार नाही, ते दाखवायचं राहिलं. आता मस्त बटाटा छान असा वाफेवर झाल्यानंतर मी शिमला मिरचीसुद्धा टाकून घेतली आणि आता मस्त असं परत छान असं परतून घेतलं. आणि आता चवीनुसार मीठ जाणार आहे आपल्या भाजीमध्ये. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीला कलर वगैरे किती छान आलेला आहे आणि खूप सुंदर अशी आपली बटाटा शिमला मिरची सुकी भाजी तयार होणार आहे. तुम्ही पुढं बघू शकता खूप सुंदर चवीला लागते ही भाजी. तुम्ही याच्यामध्ये थोडेसे वाटाणेसुद्धा घालू शकता आणि ह्या प्रकारे सुद्धा बनवून बघा. आता मी झाकण ठेवणार आहे आणि वाफ आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपली भाजी कशी झालेली आहे. आता मस्त अशी आपली भाजी वाफेवर शिजून आलेली आहे ना, चवीला तर खूप अप्रतिम झालेली आहे ही भाजी. थोडासा मी बटाटा कट करून बघितला, बटाटा छान असा कट झालेला आहे. परत बारीक गॅस करून थोडीशी अजून एक वाफ येऊ देणार आहे, म्हणजे छान अशी पूर्ण भाजी मिळून येणार आहे. आता मस्त कोथिंबीर शिवाय तर भाजी अपूर्णच, कोथिंबीर टाकलेली आहे मस्त अशी कट करून हिरवीगार. आणि आता आपली भाजी तयार झालेली आहे. परत एकदा अशी हलवून घ्यायची. आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर एक लाईक मात्र नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे मुलांना देण्यासाठी डब्यासाठी. आणि खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये सुद्धा भाजी घेणार आहे आणि तुम्ही बघू शकणार आहे पुढं किती सुंदर भाजी तयार झालेली आहे. शिमला मिरची बटाटा भाजी तयार आहे. या खायला तुम्ही पण नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा. बनवल्यावर कशी झाली मला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि झटपट होते, तुम्ही रात्रीच तयारी करून ठेवा म्हणजे तुमची भाजी सकाळी पटपट होणार आहे. श्री स्वामी समर्थ.